नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात राहील. कारण आमचे एक अगोदरचे व्हिडिओ आहेत, त्यामध्ये आम्ही व्यवस्थितपणे तुम्हाला शिकवलेलं आहे आणि आता आपण इथे महत्त्वाची वाक्याकडे आपण पोहोचलेलो आहोत. आमचा हा चॅनल इंग्रजी स्पीकिंगसाठीच आहे असं नाही, इंग्रजी स्पीकिंगसाठी आहेच, प्लस तुम्हाला शालेय शिक्षणचे जे काही विद्यार्थी आहेत, स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी आहे, कॉलेजचे विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी पण खूप महत्त्वाचं आहे. कारण आम्ही इथे ग्रामर पण डीपली घेतलेलं आहे, त्याच्या थ्रू त्यांना परीक्षेला पण याचा फायदा होऊन जाईल. त्याचप्रमाणे ज्यांना इंग्रजी भाषेची आवड आहे, ज्यांना इंग्रजी भाषा आवडते बोलायला वगैरे त्यांना पाहिजे असेल, म्हणजे त्यांना शिकण्याची आवड असेल, तर ते पण आमच्या चॅनलवर येऊन शिकू शकतात. आमच्या चॅनलला एज लिमिट अशी काही नाही आहे. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी व्यवस्थित शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जरी आम्हा अजूनपर्यंत आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुमच्या मित्रमैत्रिणींना, प्रियजनांना पण याचा फायदा घेता येईल, त्यांना पण यामधून इंग्रजी शिकता येईल. चला तर मग आता आपण काय करायचं आहे, आपण आता सुरुवात करणार आहोत महत्त्वाची वाक्ये भाग चौदामध्ये. चला पहिलं वाक्य बघूया आपण. ती डोळ्याची डॉक्टर आहे. ती डोळ्याची डॉक्टर आहे म्हणजे कसं येणार वाक्य, तर she is an eye specialist. She is an eye specialist म्हणजे I specialist म्हणजे डोळ्याची डॉक्टर आहे. ॲन कशाला वापरतात ते माहिती आहे, स्वर आहे ए I O U, म्हणून इथे I specialist आलेलं, आईच आलेलं, आईच्या पूर्वी ॲन वापरलेलं आहे. नेक्स्ट आता दुसरं वाक्य, तो एका डोळ्याने आंधळा आहे. तो एका डोळ्याने आंधळा आहे. आता आंधळा म्हणजे ब्लाइंड, एका डोळ्याने म्हणजे वन I, म्हणून he is blind of one eye. He is blind on blind of one eye, sorry on नाही ऑफ यूज करायचं. He is blind of one eye असं दिलेलं आहे. त्याच्यानंतर तिसरं वाक्य बघा, माझे पोट बिघडले आहे. माझं पोट बिघडले आहे म्हणजे माझं पोट काय आहे ते बिघडलं आहे, बरोबर नाही आहे, अपसेट आहे. म्हणून कसं आहे ना, my stomach is upset. My stomach is upset किंवा आपली पचन शक पचन प्रक्रिया बिघडली आहे असं म्हटलं तरी पण हेच येतं हां, स्टमच is upset, कारण पचन प्रक्रिया म्हणजे पण स्टमचमध्ये पोटामध्ये प्रॉब्लेम आहे असं पण आपण म्हणू शकतो.
त्याच्यानंतर नेक्स्ट चौथं बघा. हळूहळू माझे डोके दाब. हळूहळू माझे डोके दाब. आता कसं आहे ना? Press my head gently. Gently म्हणजे हळूहळू, प्रेस म्हणजे दाब, माय हेड म्हणजे डोके, माझे डोके. म्हणून वाक्य कसं आलं आहे? Press my head gently. Press my head gently. त्याच्यानंतर पाचवं बघा. हल्ली गावात सगळीकडे ताप पसरला आहे. हल्ली गावात सगळीकडे ताप पसरला आहे म्हणजे तापाची साथ अशी आलेली आहे. कसं आहे ना? Nowadays fever has spread in the village. Nowadays fever has spread in the village म्हणजे गावामध्ये काय पसरलेलं आहे? ताप पसरलेला आहे. फिवर म्हणजे ताप. त्याच्यानंतर सहावं वाक्य. त्याला हृदयविकाराचा त्रास आहे म्हणजे हृदयविकाराचा तो पेशंट आहे असं म्हटलं तरी चालेल, रुग्ण. पण तिथे काय येणार? रुग्ण म्हणजे पेशंट असं येणार. इथे पेशंट नाही, फक्त याला हृदयविकाराचा त्रास आहे असं म्हटलं. म्हणून काय येणार? He has heart attack trouble. He has heart attack trouble. Trouble म्हणजे त्रास होत आहे आणि हार्ट अटॅक म्हणजे हृदयविकाराचा असं घेतलेलं आहे ते वाक्य. त्याच्यानंतर सातवं वाक्य बघा. मला ताप येत आहे. मला ताप येत आहे म्हणजे जाणवत आहे, ताप आल्यासारखं मला जाणवत आहे. कसं आहे ना? I am feeling feverish. I am feeling feverish. लक्षात घ्या, फेवरिशला पण ताप म्हटलं जातं. आता I am feeling feverish असं घेतलेलं आहे ते म्हणजे मला ताप येत आहे किंवा जाणवत आहे म्हणून. त्याच्यानंतर आठवं वाक्य. डॉक्टरचा सल्ला घ्या. डॉक्टरचा सल्ला घ्या. आता डॉक्टरचा सल्ला घ्या म्हणजे सल्ला घेण्यासाठी कन्सल्ट, कन्सल्ट बरोबर ना? कन्सल्ट यूज केलेला आहे. Consult a doctor. Consult a doctor म्हणजे डॉक्टरचा सल्ला घ्या असं आहे ते वाक्य. त्याच्यानंतर नववं वाक्य बघा. आता रुग्ण धोक्याबाहेर आहे. आता रुग्ण धोक्याबाहेर आहे म्हणजे धोक्याचे काही कारण नाही. म्हणजे काय, तर त्याला जो धोका होतो, धोका होता जीवाला, तो आता नाही आहे असं. हे वाक्य आपण बरेचदा ऐकलं असेल, सिरियल सिरियलमध्ये ऐकलं असेल, पिक्चरमध्ये ऐकलं असेल ह्यामध्ये, कारण हा कॉमनली यूज केलेलं हे वाक्य आहे, रुग्णालयामध्ये यूज केलं जातं. आता Now the patient is out of danger असं म्हटलं जातं. हे वाक्य तुम्हाला माहिती असेलच. Now the patient is out of danger म्हणजे आता रुग्ण धोक्याबाहेर आहे असं. त्याच्यानंतर दहावं वाक्य. जास्त कामामुळे आरोग्य बिघडते. जास्त कामामुळे आरोग्य बिघडते म्हणजे असं की ते जास्त काम म्हणजे overwork. Overwork ruins health. Overworks ruins health. आता रुइन्सचा तुम्ही शब्दशः जर अर्थ घ्यायला गेला तर उद्ध्वस्त होतं. उद्ध्वस्त, उद्ध्वस्त म्हणजे ज्यावेळी हे वाक्य करायला घेत घेणार तुम्ही त्यावेळी बिघडतेसाठी आपण रुइन्स यूज करतो हे लक्षात घ्या. नाहीतर रुइन्सचा उद्ध्वस्त होणे, खराब होणे असं होतं ते. पण इथे बिघडतंसाठी आलेलं आहे, म्हणजे जसं वाक्य आहे त्याप्रमाणे ते यूज करण्यात आलेलं आहे. ओव्हरवर्क रुइन्स health म्हणजे जास्त कामामुळे जास्त कामामुळे आरोग्य बिघडते, म्हणून इथे रुइन्स आलेलं आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर अकरा वाक्य, तिला अपचन आहे. तिला अपचन आहे. आता अपचन म्हणजे इनडायजेशन, इनडायजेशन म्हणून she has indigestion, she has indigestion म्हणजे तिला अपचन आहे असं आहे. त्याच्यानंतर बारावं वाक्य बघा, तिची मासिक पाळी चालू आहे. तिची मासिक पाळी चालू आहे. वाक्य कसं आहे ना, she is in her period, she is in her period असं म्हटलं जातं. She is in her period म्हणजे तिची मासिक पाळी चालू आहे. त्याच्यानंतर तेरावं बघा, रीना आपले वजन कमी करण्याचा प्रयत्न करीत आहे. रीना आपले वजन कमी करण्याचा प्रयत्न करीत आहे. आता कसं येणार, तर रीना फर्स्ट येणार, सब्जेक्ट आहे म्हणून रीना फर्स्ट येणार. त्याच्यानंतर is trying, is trying म्हणजे करीत आहे, म्हणजे क वाक्य कसं आहे तर चालू वर्तमान काळात आहे, म्हणून M is are plus verb four म्हणजे V plus I N G येतं, म्हणून इथे ट्रायला I N G लागलेलं आहे. म्हणून Reena is trying to reduce, to reduce लक्षात घ्या, टू रेड्यूस म्हणजे कमी, कमी करणे आणि हर वेट म्हणजे तिचे वजन, रेड्यूस म्हणजे लक्षात घ्या कमी आणि हर वेट्स म्हणजे वजन. अशा प्रकारे वाक्य कसं आलं आहे ते, Reena is trying to reduce her weight. त्याच्यानंतर चौदा वाक्य बघा, आनंद हे आरोग्यासाठी सर्वोत्तम औषध आहे. आरोग्य हे आनंद सॉरी आनंद हे आरोग्यासाठी सर्वोत्तम औषध आहे. कसं येणार, तर आनंद म्हणजे happiness, happiness is the best medicine for health, happiness is the best medicine for health. Best medicine म्हणजे सर्वोत्तम औषध, अशा प्रकारे वाक्य आहे. Happiness is the best medicines medicine for health. त्याच्यानंतर पंधरावं वाक्य बघा, त्यांचे एकूण भांडवल दोन लाख रुपये आहे. त्यांचे एकूण भांडवल दोन लाख रुपये आहे. आता त्याचे त्यांचे म्हणजे his total investment, लक्षात घ्या, his total investment हे पूर्ण आलेलं आहे. टोटल इन्व्हेस्टमेंट म्हणजे एकूण भांडवल असं, त्याचे एकूण भांडवल. His total investment amounts to rupees two lakh. His total investment amount of rupees two lakhs. त्याच्यानंतर सोळा वाक्य, दर तीन तासांनी औषधाचा एक डोस घ्या. दर तीन तासांनी औषधाचा एक डोस घ्या म्हणजे तीन तासानंतर तुम्ही एक एक डोस, तीन तासानंतर प्रत्येक तीन तासांनी एक डोस घ्या. कसं आहे ना, take a Take a dose of the medicine every three hours. Take a do take a dose of the medicines every three hours म्हणजे तीन तासां तासांनी औषधाचा एक डोस घ्या असं वाक्य आहे ते. त्याच्यानंतर सतरावं वाक्य बघा. तिचे पाय सुजले आहेत. तिचे पाय सुजले आहेत. आता तिचे पाय म्हणजे her feet. Her feet are swollen. Her feet are swollen. Swollen म्हणजे सुजणे. त्याच्यानंतर अठरावं वाक्य. मृत्यूदर वाढत आहे. मृत्यूदर वाढत आहे म्हणजे रेशो, रेट असं पण घेऊ शकतो. The death rate is increases. The rate the death rate is increasing म्हणजे मृत्यूदर काय करत आहे? वाढत आहे. वाढण्यासाठी इन्क्रीज यूज झालेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट, मी कालपेक्षा चांगली आहे. सॉरी, मी नाही, ती आहे ती. ती कालपेक्षा चांगली आहे. ती कालपेक्षा चांगली आहे. कसं आहे ना? She is better than yesterday. She is better than yesterday. इथे वाक्य पण आपण करू शकतो. ती आहे तिथे तो कालपेक्षा तो कालपेक्षा चांगला आहे असं म्हणू शकतो. तो कालपेक्षा चांगला आहे तर कसं आहे ना? तर फक्त चेंज होणार तिथे, सब्जेक्ट होणार चेंज कर्ता. He is better than yesterday असं होणार तो असेल तर. इथे ती आहे, ती कालपेक्षा चांगली आहे म्हणून इथे she is better than yesterday. अशी वाक्य तुम्ही लक्षात घेऊन ती बनवायला पाहिजे. त्याच्यानंतर विसावं वाक्य बघा. मी हवामान बदलासाठी महाबळेश्वरला जात आहे. मी हवामान बदलासाठी महाबळेश्वरला जात आहे, फॉर चेंजसाठी. असं कसं येणार वाक्य? I am going to Mahabaleshwar for climatic change. I am going to Mahabaleshwar for climatic change. For climatic change म्हणजे हवामान बदलासाठी. एवढं लक्षात घे. जात आहे म्हणजे जाणार आहेत, आता निघणार आहे वगैरे, म्हणजे चालू आहे क्रिया, म्हणजे जाणार आहे आता पुढे मागे किंवा आज जाणार आहे असं करून ते I am going to Mahabaleshwar for climatic change म्हणून आलेलं आहे. अशा प्रकारे ही वीस वाक्य आहेत. तुम्ही एक लक्षात घ्या आणि ती व्यवस्थित करा, कारण ही लक्षात तो फक्त बोलण्यासाठीच नाही तर तुम्ही वाचायला गेला इंग्रजी पुस्तक, त्यामध्ये पण ही वाक्य येतात, ते पण आपल्याला यायला पाहिजे. म्हणजे तुम्ही क डबल हिंदी डबल बेनिफिटनी तुम्ही ते करू शकतात, म्हणजे लक्ष द्यायला पाहिजे. तर तुम्ही ज्यावेळी पुस्तक वाचायला घ्याल त्यावेळी आलं तर त्याचं पण मिनिंग आपल्याला यायला पाहिजे. म्हणजे बोलण्यासाठी प्लस तुम्हाला वाचण्यासाठी, लिहिण्यासाठी ही वाक्य खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे तशा दृष्टीने तू सर्वा सर्वांसाठी ऑल इन वनसाठी तुम्ही ती व्यवस्थित करा. त्याचप्रमाणे तुम्हाला सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आमचे आहेत हे माहितीच आहे. फेसबुक पेज आहे आमचं इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ, त्याच्यावर पण बरेचसे आम्ही व्हिडिओ देत असतो. त्याचप्रमाणे सेंटेन्सेस आहेत, फोटोज आहेत.
फोटोज आहेत, त्याचा वापर करून तुम्ही इंग्रजी व्यवस्थित शिकू शकता. चांगलं पॅकेज तिथे आम्ही डेली आम्ही तिथे अपडेटेड असतो. त्याच्यामुळे तिथे फेसबुक पेजला पण आमच्या फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. नक्की भेट द्या. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज पण आहे आमचं स्मिताचा भाऊ. त्याच्यावर पण सिरीज असतात, स्टोरीज असतात, मोटिवेशनल स्पीचेस आहेत, कंटेंट रायटिंग आहे, असं वेगवेगळे तुम्हाला पर्याय तिथे उपलब्ध आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही इंग्रजी पण वाक्य त्यामध्ये देत असतो. म्हणजे कॉन्व्हर्सेशन कसं होतं, दोघांमध्ये कॉन्व्हर्सेशन कसं होतं, त्यामध्ये ते कसे इंग्रजी बोलतात, हे तुमचं तिथे सराव होऊन जाईल. म्हणजे तुम्ही अभ्यासाच्या दृष्टीने पण ते करू शकता आणि मनोरंजन म्हणून पण ते वाचू शकता. त्याच्यामुळे जास्त तुम्ही त्याच्याशी अट्रॅक्ट व्हाल अट्रॅक्ट व्हाल. म्हणून आम्ही काय म्हणतो आहे, ती प्रतिलिपी अकाउंट पेज आहे आमचं स्मिताचा भाऊ, त्याला पण आमच्या पेजला फॉलो करायला, लाईक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आमचं लिंक्ड इन अकाउंट पण आहेत, अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याच्यावर पण तुम्ही बरेचसे माहिती तुम्हाला मिळू शकते. त्यामुळे तिथे पण जाऊन आम्हाला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता भेटणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.